नमस्कार.
नमस्कार.
कधीकधी आपल्या ओळखीच्या व्यक्तीच्या वागण्यात असा अचानक फरक जाणवतो, नाही का?
हां, अगदी. एकदम सकारात्मक बदल दिसतो आणि आपण म्हणतो, वा!
बरोबर. पण मग मनात ती शंका येतेच की हे खरं परिवर्तन आहे की फक्त काय म्हणतात त्याला, काही दिवसांपुरतं.
खरं आहे, ती शंका येतेच.
आज आपण नेमक्या याच गोष्टीवर जरा बोलणार आहोत. म्हणजे काही श्रोत्यांनी शेअर केलेल्या नोंदी आणि लेख आहेत आपल्याकडे आणि त्यात एका मराठी म्हणीचा संदर्भ वारंवार येतो, तेरड्याचा रंग तीन दिवस.
हां, तेरड्याचा रंग तीन दिवस.
तर या साहित्याच्या मदतीने आपण या म्हणीमागचं निरीक्षण आणि त्याचा आजच्या काळातला अर्थ काय हे समजून घेऊया.
नक्कीच, कारण ही म्हण वरवर पाहता जरी साधी वाटली तरी ती म्हणजे मानवी वर्तनावर विचार करायला लावणारी आहे, खास करून बदलाच्या स्वरूपावर.
बरोबर. बदलाचं स्वरूप, तात्पुरतेपणा कसा ओळखायचा यावर भर आहे, नाही का?
अगदी, हा दृष्टिकोन महत्वाचा आहे.
तर सुरुवात करूया या म्हणीच्या अर्थापासून. तेरड्याचा रंग तीन दिवस म्हणजे नेमकं काय?
म्हणजे बघा, जेव्हा एखादी व्यक्ती अचानक खूप चांगली वागू लागते, पण ते वागणं तात्पुरतं ठरतं, म्हणजे फार काय टिकत नाही, लवकरच ती व्यक्ती परत मूळ स्वभावावर येते.
हा. हम्म. हम्म. अच्छा, ये रे माझ्या माग्या म्हणतात तसं काहीच.
अगदी अगदी. आणि याची पार्श्वभूमी ती तेरडं नावाच्या रोपट्यात आहे.
हम्म. हम्म.
एका संदर्भ लेखात त्याचा उल्लेख आहे.
हो, तेरड म्हणजे ते झाड?
हो, त्याला फुलं येतात आकर्षक रंगाची, पण ती फार काळ टिकत नाहीत, लवकर कोमेजून जातात, रंग उडून जातो.
हम्म. अच्छा. म्हणजे हा निसर्गाचा दाखला मानवी स्वभावाला लावला गेलाय, वरवरचा अल्पजीवी बदल.
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर.
याचं उदाहरण ऑफिसमध्ये बघायला मिळतो कधी कधी. एखादा नवीन टीम सदस्य आला समजा, सुरुवातीला खूप उत्साही, मदतीला तत्पर, एकदम छान वाटतं.
हां. हो हो.
पण मग काही आठवड्यांतच काय होतं की त्याचा खरा स्वभाव समोर येतो, कदाचित थोडा आळशी किंवा असहकारी.
अगदी, हे तर अगदी नेहमीचं उदाहरण आहे. किंवा ते नवीन वर्षाचे संकल्प आठवतात?
हो हो, डाएट आणि व्यायाम.
हां, सुरुवातीचे काही दिवस एकदम काटेकोर पालन, पनीर, सॅलेड.
आणि मग?
मग हळूहळू गाडी रुळावरून घसरते, बर्गर, पिझ्झा परत सुरू.
बरोबर.
आणि हे फक्त इच्छाशक्ती कमी आहे म्हणून नाही होत. मानसशास्त्रीय अभ्यासात पण हेच दिसतं की नवीन सवय रुजवायला नुसता सुरुवातीचा जोश पुरत नाही.
त्याला सातत्य लागतं.
सातत्य लागतं आणि जुन्या सवयी मोडण्याची एक प्रक्रिया असते. त्यामुळे हे वरवरचे बदल टिकत नाहीत फार काळ.
म्हणजे ही म्हण आपल्याला फक्त निरीक्षण नोंदवायला नाही सांगत, तर त्या बदलाच्या खोलीवर प्रश्न विचारायला लावते.
हां.
हे वागणं खरंच आतून आलेलं आहे की फक्त परिस्थितीमुळे किंवा काहीतरी मिळवण्यासाठी केलेला दिखावा आहे?
हाच कळीचा मुद्दा आहे. कारण काय होतं, आपण अनेकदा अशा वरवरच्या बदल्यांमुळे अपेक्षा वाढवून ठेवतो.
हो, खरंय.
आणि मग अपेक्षा भंग झाला की त्रास होतो. ही म्हण म्हणजे एक प्रकारे, काय म्हणतात त्याला, रियालिटी चेक आहे.
रियालिटी चेक, हां, म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या वर्तनातील सातत्य तपासा.
अगदी.
घाईने मत बनवण्यापासून आपण वाचतो.
पण मग एक प्रश्न येतो मनात. याचा अर्थ असा घ्यायचा का की कोणताही बदल सुरुवातीला दिसला की तो खोटाच मानायचा?
नाही नाही.
कारण कधीकधी छोटे, तात्पुरते वाटणारे बदलसुद्धा मोठ्या परिवर्तनाची सुरुवात असू शकतात की?
उत्तम प्रश्न विचारलात. नाही, तसं नाहीये. ही म्हण मुख्यत्वे तात्पुरत्या आणि दिखाऊ बदलांवर बोट ठेवते. पण प्रत्येक बदलाला सरसकट तेरड्याचा रंग म्हणणं योग्य नाही.
अच्छा.
खरा बदल कसा असतो, तो हळूहळू होतो. तो वर्तनात आणि दृष्टिकोनात सातत्याने दिसून येतो. टिकाऊ बदल आणि तात्पुरता उत्साह यात फरक आहे.
म्हणजे खरा बदल हा मूल्यांमध्ये आणि सवयींमध्ये रुजलेला असतो, वरवरचा नसतो.
बरोबर. तो केवळ वरवरचा नसतो, त्याला एक खोली असते.
म्हणजे थोडक्यात तेरड्याचा रंग तीन दिवस ही म्हण आपल्याला माणसांच्या वागण्यातील बदलाचं निरीक्षण करताना अधिक सजग राहायला सांगते.
अगदी.
कोणताही बदल दिसला की लगेच शिक्कामोर्तब न करता तो किती खोल आहे, किती टिकाऊ आहे हे तपासायला हवं.
अगदी बरोबर. तात्पुरत्या गोष्टींपासून सावध राहायला हवं. पण या सगळ्यातून एक विचार मनात येतोच.
काय?
की कोणत्या गोष्टींमुळे झालेला बदल हा खऱ्या अर्थाने टिकतो आणि कोणत्या कारणामुळे तो फक्त तेरड्याच्या रंगासारखा क्षणभंगूर ठरतो. म्हणजे व्यक्तीची आंतरिक इच्छाशक्ती महत्वाची की परिस्थितीचा दबाव की आणखी काही घटक असतात?
हां, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरा. तर श्रोत्यांनो, पुढच्या वेळी जेव्हा कुणाच्या वागण्यात असा काही नाट्यमय बदल दिसेल तेव्हा क्षणभर थांबा आणि विचार करा. कारण शेवटी तेरड्याचा रंग 3 दिवस टिकतो की त्यामागे काहीतरी अधिक खोल आहे हे तपासणं महत्वाचं.